Hello friends, मी तनुजा देवकर. मज्जा पिंकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी झी मराठीच्या रेड कार्पेटवर आले आणि माझ्यासोबत भावना मॅम आहेत, आपल्या सर्वांची लाडकी अक्षया. सो कशी आहेस?
खूप छान, मस्त आहे.
एकदम अशी बार्बी डॉल सारखी आली आहेस. एकदम असं वाटतं सिंड्रेला अँड ऑल सगळं नॉस्टॅल्जिया झाला आता. तर कसं आउटफिट आज डिझाईन केलंय, काय थीम होती आणि कसं डोक्यात ठेवून हे केलं?
थीम होती टक्सिडोज आणि गाऊन अशी. सो गाऊन म्हटल्यावर टक्सिडोला कॉम्प्लिमेंट करणारं काहीतरी घालायचं होतं. तर आम्हाला Laxmi Niwasमध्ये तरी मोस्ट ऑफ लोकांना असं वाटलं की आपण बॉल गाऊन्स ट्राय करूया आणि एनिवे बॉल गाऊन आपण उगाच कुठे घालू शकत नाही. सो आज थीम होती, सो थीमचा छान उपयोग करून घेतला आणि एखादा मस्त गाऊन घालावा. सो रेड जास्त अट्रॅक्टिव्ह वाटला. सो मी म्हटलं रेड कलरचा गाऊन घालू. पण ऑफकोर्स यामध्ये कष्ट दिव्याचे पण आहेत, कारण दिव्याने मला खूप सजेस्ट केलंय. दिव्या जाऊन माझी ट्रायल ती करून आली, ती घेऊन आली माझ्यासाठी. त्यामुळे हे होऊ शकलंय, कारण मी शूट करत होते आणि तिला फॉर्च्युनेटली थोडी गॅप होती. त्यामुळे ती माझ्यासाठी तयारी करत होती आणि म्हणून मी आज इतका छान लूक करू शकले.
खूप सुंदर दिसतेस. आता क्लच पण तेवढाच साजेसा आहे त्याला. तो क्लचमध्ये काय काय आता कॅरी केलंय आता नक्की?
ॲक्चुअली या क्लचची खासियत हा हर्षदाताईंनी आणलाय. सो माझी सगळी तयारी बाकीच्यांनीच केलेली आहे, कारण मी शूट करत होते. सो दिव्या माझ्यासाठी हे कपडे घेऊन आली आहे, हर्षदाताई क्लच घेऊन आली आहे आणि हे सगळं त्यांनी केल्यामुळे मला खूप मजा आली आहे आज रेडी व्हायला. आणि यामध्ये आता माझे 2 फोन आहेत आणि कॉम्पॅक्ट, लिप बाम आणि लिपस्टिक, बस.
खूप सुंदर. आता आपण गेम खेळूया एक, this or that. Kajal की आयलाइनर?
काजळ.
लिपस्टिक की lip
lipstick.
Mat look की glossy look?
Depends.
Powder blush की tint blush?
Powder blush.
High ponytail की open hair?
High ponytail.
Straight hair की curly hair?
Straight hair.
Heavy makeup की non makeup?
No makeup.
Nail polish की नेल आर्ट?
काहीच आवडत नाही मला. <laughs>
परफ्यूम की बॉडी
परफ्यूम.
ट्रेडिशनल गजरा की मॉडर्न हेअर?
गजरा.
स्मोकी आईज की natural eye shadow?
Natural eyeshadow.
Gold jewellery की silver?
Silver jewellery.
Bold red lipstick की nude?
Nude lipstick.
Spa day की home remedies?
Spa day.
Lip tint की lip balm?
Lip balm.
Glitter makeup की मॅट मेकअप?
डिपेंड्स, दोन्ही आवडतं मला.
Thank you so much Akshaya, खूप सुंदर दिसतेस. रेड कार्पेट एन्जॉय कर.
Thank you, thank you so much.